हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवूया तांदळाच्या पिठापासून डोसे. तर तांदळाचे पीठ आपण घरचे कुठचेही घेऊ शकतो, रेशनच्या तांदळाचे घेतलं तरी चालेल. तर मी हे घरगुती तांदळाचे आपले पीठ घेतलेलं आहे, एक वाटी हे मी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर, मिरची, टोमॅटो, कांदा हे आपण त्याच्यामध्ये टाकूया. तर तुम्ही असे बनवून बघा, नक्कीच चांगले वाटतील तुम्हाला. झटपट आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठीही बनवू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. तुम्हाला अजून ह्याच्यात कोणत्या भाज्या पाहिजे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ. आता हे आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. तर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे मिश्रण एकत्र करून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून हे मिश्रण एकत्र करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये मी थोडं अजून पाणी ॲड करते. सो मिश्रण एवढं पातळ असलं पाहिजे, पाहू शकता तुम्ही, त्याची लेअर एवढी पातळ आली पाहिजे. तर आता मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे तापायला, तर तो चांगला तापू दे. तापल्याच्या नंतर आपण त्याला तेल लावूया. तर व्हिडिओ मी स्वतःच बनवत असल्यामुळे जरा समजून घ्यावे. कारण एक हातामध्ये माझ्या मोबाईल आहे आणि एक हाताने मी बनवते, सो समजून घ्या फ्रेंड्स. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. थोडं अजून पाणी मी ॲड करते याच्यात. पहिलं साईडून आपण टाकून घेऊ, त्याच्यानंतर मध्ये टाकूया. तर त्याच्यावरती मी झाकण मारते. सो थोडा वेळ झाकण मारून ठेवू.
तर आपण त्याच्यात साईटून तेल सोडूया. तर कावील आपण फिरवून फिरवून सगळीकडून व्यवस्थित भाजून घेऊया. कडेकडेने गॅस लागू शकत नाही, त्याच्यामुळे आपण कावील फिरवू शकतो. सो अशी कावील फिरवून व्यवस्थित शेकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला परतायला इझी जाईल. सो आता मी याला परतते. पाहू शकता अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचं एक साईडून. सो अजून एक मी तुम्हाला असं एक करून दाखवते. तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर आता मी याला याच्यामध्ये असं काढते. सो आता अजून एक मी ट्राय करून दाखवते. पहिला आपण व्यवस्थित तेल लावून घेऊया. हे मिश्रण आपण हलवूनच टाकायचं, कारण त्याचं पीठ असतं, जे गाळ असतो तो खाली बसलेला असतो, त्याच्यामुळे आपण त्याला हलवूनच टाकायचं. झाकण आपण फक्त 1-2 सेकंद मिनिटासाठी ठेवू शकतो, कारण ते व्यवस्थित मग शिजलं जातं. तर झाकण काढल्याच्या नंतर आपण असं साईडून तेल सोडून घेऊया, जेणेकरून ते लगेच निघेल. असं साईडून तेल सोडून घ्यायचं आहे.
मध्ये पण थोडं टाकायचं आहे. सेम मगाशी सांगितल्याप्रमाणे कावील फिरवून आपण सगळीकडे व्यवस्थित शेकून घेऊया. असा हल्ला का समजायचा आपला व्यवस्थित शेकला आहे. सो आता आपण त्याला पलटी मारू. व्यवस्थित एकदम असं झालेलं आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. हां, सो माझी व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्की चॅनलला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. तर आता हा आपण असा याच्यामध्ये काढून घेऊया. सो मी आता असे बनवून घेते. सो आपले डोसे रेडी आहेत. तर तुम्ही असे खाऊ शकता चटणीसोबत किंवा सांबारसोबत. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. बाय. आता आपण भेटू नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल.